मिनिटात हो त्यांना माझ्या पोरगीचा डोकंच त्यानं फोडलं.
आपल्या जातीचा वरच.
बाकी हातापायानं सगळे माझी पोरगी चांगली होती. त्यानं माझ्या
तिथं लांब बघा की तिथला फोटो काढून.
तर मित्रांनो, सातारा जिल्ह्यातील ही Sasapade गावातील जी घटना घडली, ज्या मुलीचा बळी गेला तिचं नाव आर्या चव्हाण आणि तिच्या घरच्यांवर काय परिस्थिती बितलेली आहे हे तुम्हाला मी माझ्या या व्हिडिओच्या मार्फत दाखवत आहे. आणि ज्या पद्धतीनं आपल्या घरातलं एखादं लेकरू पडतं आणि त्याच्या गुडघ्यातनं थोडंसं जरी रक्त निघतं, ते रक्त निघाल्यानंतर आपल्या जीवाला काय वेदना होत असतील हे सगळ्यांना माहीतच आहे. मग त्या आर्याच्या आई-वडिलांची काय हालत होत असेल जरा तरी तुम्ही विचार करा. तर खरंच या मुलीला न्याय मिळावा त्यासाठी सर्वांनी प्रयत्न करा आणि लवकरात लवकर त्या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी. साताऱ्यात होऊ नये अशा घटना कधी झालेली नाही आणि ही पहिलीच घटना घडली आहे. त्या घटनेचा तीव्र विरोध सगळीकडनं करत आहेत लोक आणि पुन्हा साताऱ्यात अशी कोणाची मजाल होऊ नये आणि एखाद्या लेकीला, एखाद्या बहिणीला असा जीव गमवावा लागू नये एवढीच अपेक्षा आहे. व्हिडिओ नक्की बघा.
असं वाटतंय की त्याला कायद्यानुसार त्याला फाशी शिक्षा व्हायला लवकरात झाली पाहिजे.
लवकरात लवकर झाली पाहिजे, ही आमची विनंती.
हे आमच्या डोळ्यासमोर त्याला निदर्शन किंवा
आणि जशी आमच्या पोरगीचा तडफडा तसं तिचं पोरगी माझी आण आनंद पाणी पाणी काही तिनं खाल्लं नाही, आण आनंद पाणी पाणी तिचं झालं पाहिजे. आणि त्याला लवकरात लवकर न्याय न्याय तर मिळालाच त्याला, ते राहुलच, पण त्याला फाशी शिक्षा लवकरात लवकर द्यायची, त्याला लय दिवस ठेवायचा नाही.
न्याय मिळाला पाहिजे, नाहीतर आमच्या समोर द्यायचा गावाच्या पुढे त्याला आम्ही.
माझ्या हा त्यांच्या होत नसलं फाशी देऊन बी उपयोग नाही, त्याला इजा करून मारलं पाहिजे. त्या पोरगीला जसं त्यानं केलंय तसं फाशी काय त्याचा एका मिनिटात जीव जाईल, पण त्याला कुठं असं चेचला म्हणजे त्याला त्या पोरगीचं कळेल ना, आपण ह्या एवढ्याशा बारशाचं कसं त्याला 0 मिनिटात हो त्यानं माझ्या पोरगीचा डोकंच त्यानं फोडलं.
जीव घेतला आपल्या जातीचा वरच.
बाकी हातापायानं सगळे माझी पोरगी चांगली होती. त्यानं माझ्या
तिथं लांब बघा की तिथला फोटो काढून ती पण पाठवा की कशी अवस्था.
0 मिनिटात माझ्या पोरगीला आई तरी म्हणून नसेल का, त्याचं कसं अवस्था झाली असेल त्या माझ्या बाळराजाची. त्याच्यामुळं त्याला पण ना असा टिचून टिचून मारायचा. फाशी देण्यापेक्षा त्याला उभ्या गावात चौकात भर चौकात राखेल ओतून काडी लावून त्याला धाडा धाडा पेटला पाहिजे.
त्यांच्या नाही झालं तर गावच्या ताब्यात द्या म्हणा.
नाहीतर मला त्या पोरगीची ताकद आली आहे सगळी, मी पेटवते त्याला. माझी पोरगी जरी गेली असली तर माझ्या शरीरात त्या पोरगीचा आत्मा आहे. पोरगी शरीराने गेली असली तर मन तिचं माझ्यापाशी आहे, ते सगळं मी करते.
तुम्ही कुठे होता? रानात होता.
मला जा म्हणली ना, टाटा केला, तिचा सगळा आत्मा माझ्यात आलाय. मला काय खाया नको पिया नको, पण पोरगी माझी सगळी माझ्या शरीरात आहे.
अहो तिला तरी काय वाटली असेल का व असं तिचं बाळ राजा शाळेत
अहो बाळ राजाला काय किस्सा त्याला वाटलं
मला अन्न
ना आलं आणि
पोरगी रोज येते या,
नको पाणी नको,
आपलं जेवाय बसलं.
रोज येते जेवायला.
हा,
शरीराने गेली पण सगळी हृदयानं माझ्या मनात आहे.
कसली पुरगी गोडवानी.
मी बोलती ना ती मी नाही बोलत, माझी पोरगी बोलती. तिचा.
ना कालपासून कसं तरी बोलायला येतोय ना, तर मला धाप जी लागली ती बोलायची ना.
त्याच्या मुलांना तर आता हे हा तर माणूस आणि आपलं माणूस होतं.
म्हणून मी सकाळपासून म्हणलं चल भेटून येऊ बाई आता.
ते बघ, तो आहे का नाही?
कोपऱ्यात कळते. अहो ते दहा तरी लय वर झाली असेल त्याची दोघी तरी
हो का, सगळं रस्ता एक ह्या का इकडे उडली.
हात लावून दिला नाही ना शेवटपर्यंत.
त्याच्यामुळे त्यानं ती जोडा
मी पुसलं नाही, ही दावायसाठी वाईट ठेवायला पाहिजे. खायला घेतलेलं लई सांडलं होतं, वरचं तसंच राहील.
तिला सगळं शाळेत जसं शिकवते तशी सगळी शिकली.
त्यानं मारला असेल.
हे इकडे बी होतं.
अहो दाती फुटायची म्हणजे काय जीव आहे बे.
त्याच्यावरची तळी.
फाटलं असेल ना त्याला.
अहो हे बारकं जात आहे काही हा.
अहो तळी.